तर मेगाब्लॉक आहे, त्यामुळे कल्याण स्थानकात नेहमीपेक्षा प्रवाशांची कमी गर्दी पाहायला मिळते आहे. खरं तर मध्य रेल्वेकडून या संदर्भातली माहिती आधी देण्यात आलेली होती, त्यानुसारच तुमचं नियोजन करा, ऑफिसच्या वेळेचं सुद्धा नियोजन करा असं सांगितलं गेलेलं होतं आणि त्यामुळेच आत्ता सध्या तरी कल्याण स्थानकात नेहमीपेक्षा प्रवाशांची कमी गर्दी पाहायला मिळते. तर कल्याण स्थानकातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
आजपासून मध्य रेल्वेचा जम्बो मेगाब्लॉक आहे. ठाणा आणि त्याचप्रमाणे CSTला जे प्लॅटफॉर्म आहे त्यांचा रुंदीकरणाचं काम जे आहे हे मध्य रेल्वेने हाती घेतलेलं आहे. काल मध्यरात्रीपासून मेगाब्लॉक जो आहे हा सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे 930 ज्या लोकल आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर ज्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या 72 ज्या आहेत ह्या जे रद्द करण्यात आले. त्यामुळे जे प्रवासी आहेत त्यांचे हाल होणार आहेत. मध्य रेल्वेने शासकीय आणि त्याचप्रमाणे जे प्रायव्हेट ज्या कंपन्या आहेत त्यांना सूचना केल्या होत्या की वर्क फ्रॉम होम असं जे प्रवासी आहेत त्यांना काम द्यावं. मात्र आपण आता मी आहे कल्याणच्या स्टेशनवरती, आपण पाहू शकतो सकाळचे 7:30 वाजलेले, बरेचसे ज्या लोकल ज्या आहेत त्या रद्द देखील करण्यात आलेल्या आहे. बरेच नागरिक जे आहेत त्यांना कळलं होतं की 3 दिवसाचा जम्बो मेगाब्लॉक आहे, त्यामुळे एवढीशी अजून तरी सकाळी एवढी गर्दी दिसत नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी जी आहे ती नागरिकांनी कमीत कमी विनाकारण जे आहे जे विनाकारण जे लोक आहेत ते बाहेर पडू नये असं रेल्वे प्रशासनाकडनं देखील सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामन स्वप्नील शेजवलसह आतिश भोईर, झी मीडिया, कल्याण.